साईमय सकाळ मित्रांनो. एक एक पदयात्रा आता उठतायत. ते चहा ठेवले कोरा आणि बिस्किटं ठेवलेत, सर्व घेत आहेत आता.
अरे त्यांच्या बॅगा टाकायसाठी
हे आमचे सर्व सभासद हे सुद्धा उठलेत आता.
त्यांच्या ग्रुपच्या
आणि हा इथे चहा ठेवला आहे, बिस्किट आहेत. म्हणजे सर्व पदयात्री उठतायत असती असती एक एक. इकडे पण झोपलेत काही. साईराम साईराम.
ऐसाही आहे.
इकडे खाली पण झोपलेत, तिकडे वरती तिकडे वरती, तीन ठिकाणी झोपलेत. पण घेतो जरासा चहा, तुम्ही पण या साईराम चहा पियाला.
त्यासाठी बाटल्या कोणाला देऊ नको, तुम्हाला इथंच भेटते तुम्हाला सांगतात. तसं बाटल्या इथे कोण कोणाला देत नाही पाणी.
या साईराम चहा पियाला. पानसरे भाऊ आमचे
थंडीमध्ये कुडकुडतात आहे
उपखजिनदार, हम्म
नावासाठी.
नावासाठी उपखजिनदार आहे बोलतायत. साईराम साईराम
साईराम.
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 बॅटरी नाही लावलेली काय पालखीला आतमध्ये?
बॅटरी नाही आहे, संपले. ती चार्जिंग नाही झालेली.
काय माहिती.
हा.
Good morning Sairam. सकाळची सफर.
साईराम साईराम. आम्ही आलो आता वाशिंद मार्केटला. आज उसळ पाव आहे नाश्त्याला, तर पाव घ्यायला आलोय. त्याच्या समोर आहे वाशिंद स्टेशन. आज सकाळ सकाळ अजून मार्केट नाही उघडलंय जास्त. काल आलो तेव्हा पूर्ण पॅक होतं मार्केट, गाडी टाकायला पण आम्हाला पण मिळत नव्हती. हां
ही गल्लीमध्ये ना
हा ही पुढची गल्ली आहे. हा बेकरीमध्येच ऑर्डर दिली आम्ही लोकांनी. हो, इकडे आली बेकरी. अरे त्या टर्निंगच्या इथे गाडी लावली कोणीतरी. हा हाय हाय जागा.
बाराशे पावाची ऑर्डर दिली. हाय हाय फिरवायला जागा. तेव्हा इकडे आले बेकरी, तिथेच ऑर्डर दिले बाराशे पावांची आम्ही लोकांनी. अरे हसतायत पोरी. साईराम. चला पाव घेऊया आणि निघूया आपण. तर बघूया नाश्त्याला थांबवतील पालखी. पालखी तर गेले बरीच पुढे निघून, पाच वाजता निघाले पालखी. या लाद्या ठेवल्या आहेत पावाच्या, अजून यायचे आहेत. हे अजून आल्या लाद्या आमच्या.
अरे काय
दो अरे हा हे वेगळं केलंय ना, हे एकत्र आहे, हे एकत्र मोठी पिशवी आहे, छोट्या पिशवी आहेत वाटतं, ह्या मोठ्या पिशवी आहेत. सूर्यदेव येत आहेत बाहेर असती असती, मस्त वाटतं एकदम. झाल्या झाल्या ना, चला पाव घेऊन झाले, आता निघतो आम्ही. आज नाश्त्याला आपल्याकडे उसळ पाव आहे आणि पदयात्रा कोण आले नाहीत, मला वाटतं अजून तासभर जाईल त्यांना, भरपूर लांब आहे. हे जेवढे आले त्यांच्यासाठी चालू केले आम्ही इकडे उसळ पाव, झणझणीत उसळ पाव.
साईराम.
साईराम. या उसळ पाव घ्या, उसळ पाव. साईराम. हम्म आणि पालखी तिकडे ठेवले समोर. चार्जिंग स्टेशन आहे, चार्जिंगची गाडी नाही, अजून टाइम आहे हॉटेल उघडायला. पालखी ठेवले इथे, इकडे बाबांना नैवेद्य काढलाय. पदयात्रे अजून भरपूर लांब आहेत, जेवढे पालखी बरोबर जेवढे होते तेवढे आलेत. निशाणी तर भरपूर म्हणजे भरपूरच लांब आहे. निशाणी किती वाजेपर्यंत येते काय माहिती नाही. चहा पण आहे इकडे, चहाच्या किटल्या ठेवल्यात.
दुपारचा हॉट आपला इथे बन कंपनी आहे, इथे घेतलेला आहे. गवत वगैरे भरपूर वाढलेलं आहे आणि असे पाऊस पण जरा भरपूर होता म्हणून सुकलेलं नाही ते, थोडंफार कुठे कुठे आहे ओलं. आणि सर्व बसले जातात इथे, आराम करतायत. साईराम. एवढे अजून मी पदयात्री यायचे बाकी आहेत. सर्वांच्या बॅगा इथे पडल्यात.
आजी कुठे बोलला?
ती बघ तुझी तिकडे नेले बघ, ते बघ तुझ्या ग्रुपमध्ये बघा इथे कसे झोपले सर्व. साईराम साईराम साईराम. सर्व झाडाखाली झोपले सावळीमध्ये इकडे. साईराम साईराम साईराम. दरवर्षी आता हाच हॉल आम्ही बुक करतो. ते बाजूला एक पडीक हॉटेल आहे, तो दरवर्षी असायचा, पण त्याचं सिलिंग वगैरे पडल्यामुळे त्याचं कॅन्सल करून टाकलं आम्ही लोकांनी. साईराम साईराम. इथे पण जरा रानामध्ये बरं वाटतं, सावळी असते चांगली, गार वाटतं थोडं. इकडे जेवण चालू आहे आमचं आता आणि पालखी ठेवली इकडे. दुपारच्या जेवणाला सुरुवात केली आता. जेवण बघूयाच काय आहे. हे बघ, नळी आहे, या सोयाबीनची भाजी केली, दाल आहे, राईस आहे, लोणचं ठेवलं आहे आणि आपली पदयात्री इथे. साईराम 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 साईराम
आवाज देईन पण तुझं चार कॅमेरा थोडी फिरत.
साईराम.
नाही काय आता नाही रे. हा आता यावाय
हम्म कुठे? हा साईराम साईराम साईराम.
ह्याला नंतर कव्हर करा.
हो, सर्वांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आहेत. काही लोक आंघोळ करतायत, काही लोक आराम करतायत.
काम करतो.
हो, इकडे पण बसले. साईराम साईराम
साईराम साईराम साईराम.
साईराम साईराम साईराम
साईराम साईराम.
साईराम.
साईराम साईराम
साईराम.
साईराम. झेंडा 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 मारतो झेंडा. साईराम साईराम.
साईराम.
हा साईराम साईराम. पालखी आता आमची चहा आणि आरतीसाठी थांबलेली आहे. आमच्याबरोबर आता उरणची पालखीसुद्धा आम्हाला मिळाले. ते लोक पण इथे बसलेत आता. ते उरणची पालखी कुठून? उरण. ओम साईराम.
नागाव मधून आलो आपण.
नागावमधून आले. अच्छा अच्छा. किती वर्ष झाली पालखीला?
तेवीस वर्ष.
तेवीस वर्ष झाली. हे बघा, ही उरणची पालखी आहे इकडे. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. अशी उरणची पालखी आहे. साईराम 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 साईराम.
सिंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव ऐसी तुझी माव तुझी माव आरती Saibaba. तुमचे नाम ध्याता हरे संतुष्टी व्यथा.
अगाध तव चरणी माय दाविती अनाथा, दाविती अनाथा, आरती Saibaba. कलियुगी अवतार सगुण परब्रह्म साचार अवतीर्ण झाला श्री स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती Saibaba. आठा दिवसा गुरुवारी भक्त करीती वारी, प्रभुपद पावया भव भया निवारी, भया निवारी, आरती Saibaba. माझा निज जव.
रात्रीचा ऑर्डर तर खर्डी डोंगरीपाडा इथे आहे. थोडी लाईट कमी आहे. जेवण चालू केलं इकडे. ह्या लोकांना बिचाऱ्यांना आतमध्ये जागा नाही मिळाली आणि आता ओपनवर झोपायला लागणार आहे सर्वांना. आणि हॉल तो पूर्ण पॅक झाला आहे. काय दोनशे लोकांचा क्राऊड आहे म्हणून एवढा पण हॉल आम्हाला कमी पडतो बघा. एवढा मोठा हॉल आहे तरी पण कमी पडला आहे आम्हा लोकांना. इकडे आतमध्ये पण बसले जेवायला. साईराम.
सायराम दारूचा या चार्जिंगला लाव तुझा.
हम्म लावला पण आणि बोर्ड बघा किती पॅक करून टाकले, फुल केले. तिकडे पण बघा एवढा मोठा बोर्ड बनवलाय, तो पण पूर्ण पॅक करून टाकलाय या लोकांनी.
तो मोठा बोर्ड पण दाखवा तो.
हा हा मोठा माणूस साईराम.
आबा हा मोठा माणूस.
इकडे एक बोर्ड लावलाय, प्रायव्हेट स्वतःचा बोर्ड लावलाय. साईराम. हा दाखवला एवढे. इकडे एक बोर्ड आहे, इकडे एक बोर्ड आहे, इकडे एक बोर्ड आहे, तिकडे एक बोर्ड आहे, तिकडे एक बोर्ड आहे, हा तिकडे एक बोर्ड आहे. सर्व बोर्डावर तुटून पडले चार्जिंगसाठी. हा फक्त मंडळाचा तो मोठा बोर्ड आहे. साईराम. इकडे जेवायला बसले, पालखी ठेवले इथे. जेवण बघूया आता. इकडे जेवण चालू झालंय. साईराम.
साईराम साईराम जेवतो.
जेवा जेवा.
अजून कमी घेऊ आगे म्हणजे का
सारे इकडच्या लोकांना आता सकाळी त्रास होणार आहे. कसे झोपणार आहेत उघड्यावर काय माहिती आता. सकाळी जर दव पडलं तर सर्व भिजणार आहेत आता, इकडे झोपणार आहे सर्व.
आता साईडला हे लावायला लागेल रे.
साईराम. हा
त्या साईडला डीजे लाईट लावायला लागेल, तिथे धुवायला जायचंय तर दिसतंय कुठे?
हम्म. हा. लाईट थोडी कमी पडते. शुभरात्री मित्रांनो. रात्रीचे वाजले आता पावणे अकरा. काही पदयात्री भजन करतायत आणि मी आलो आता गाडीत. आज पण गाडीतच झोपणार आहे, आतमध्ये काही जागा नाही झोपायला. उद्या सकाळी आता पुन्हा आपण भेटूया. चला, बाय बाय.